नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच सकाळची बातमी होती, मुजोर रिक्षा आणि टॅक्सी चालकांकडून एक करोड चाळीस लाखाचा दंड वसूल केला. हा व्हिडिओ जो आहे ना, हा ठाण्याचा आहे. तिथले समाजसेवक आहेत अ, संगम डोंगरे म्हणून. पहिला त्या रिक्षावाल्याचा त्यांनी त्यांनी काय मुजोरी केली ते पहिला व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
बोल.
केलाय ना.
बोल.
काय बोल, बोल आता, बोल.
टाक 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 टाक.
ए, आता बोल. कुठं राहिला तू?
कुठं राहिला तुला काय करायचं?
दोन मिनिटं झालं.
कुठं राहिला?
तू राहिला कुठं मला बोल ना.
तुला काय करायचं? कुठं राहायचं?
तू दादा दादागिरी करतो का आमच्यावर?
तू दादागिरी करतोय का?
तू आमच्या दादा करतोय काय?
अरे भाई, ये आई, जरा प्रेमाने बोल.
ए दादा, दादा तू करतोय.
तुझा म्हणणार होता तिथे ये.
तू बघ, म्हणजे काय करेल हा? तू बरोबर काय करेल?
दोन मिनिटं थांब.
गेली का
अंगावर नको हो, जरा थांब जरा.
अरे अंगावर नको शिकू मला, कळलं का तुला?
हा, इथे कोण आहे त्याला पहिलं विचार सांगायला.
अरे का तू नको शिकू मला.
बोलतोय ती घोडबंदर रोडला गेली.
तू शिकवू नको मला, कळा का तुला? कळा का तुला? सदरचे रिक्षावाले जे आहेत ह्या ठिकाणी मी उभा आहे.
साधारण तीस रुपयाचं भाडं, वीस रुपयाचं भाडं, त्याच्यासाठी त्यांनी आडा अडीचशे रुपये आकारणार एवढं सांगितलं. आणि ज्यावेळेला डोंगरे साहेबांनी त्याची शाळा घेतली तर तो उडवा उडवी उडवीची उत्तरे दिली. पण बोलतात ना, ज्यावेळेला त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही बरोबर वठणीवर आणणार. आणि ज्यावेळेला हे सगळ्या गोष्टी वरपर्यंत गेल्या असतील, पुन्हा साहेबांचा व्हिडिओ आला. पण हा व्हिडिओ आता बघा.
नमस्कार, मी संगम डोंगरे. काल आम्ही स्टेशन परिसरामध्ये गेलो होतो. गेले असता तिथे नागरिकांची लूट होत होती. जे वागळे ह्या ठिकाणचं जे भाडं जे आहे वीस वीस रुपयाचं भाडं जे आहे, पन्नास रुपयाचं भाडं आहे, ते साधारण ही लोकं अडीचशे घेत होती. मी यांना थांबवलं आणि अ, ह्या प्रकारे आम्ही आज पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण केलेली आहे आणि आता लाईव्ह पण झालं आहे. आता आम्ही हा जो रिक्षावाला जो आहे त्याच्याकडनं काल चुकी झाली होती आणि आज त्याला आम्ही आणलेला आहे. आता तोच तुमच्याकडे सांगेल.
मी काल जी चुकी केली, मी आता सॉरी बोलतो काकांकडून. जे रिक्षावाल्यांनी दिलता भाडा त्यासाठी मी जे अडवलं त्यांना मी सॉरी बोलतोय. बाकी कान पकडून सॉरी बोलतो, आता चुकी होणार नाही.
सगळीकडेच ही स्थिती निर्माण झाली.
अशा प्रकारे त्या रिक्षावाल्याने माफी मागितलेली आहे.
सगळ्या ठिकाणी अशीच मुजोरी आहे.
पण मला याच्यामुळे जे माझे इतर रिक्षा.
त्यांना जवळचं भाडं नको, लांबचं भाडं पाहिजे. वरून कारवाई झाली नाही की त्यावेळेला तिथून पळून जाणार. ज्यावेळेला स ते डोंगरे साहेब समजून सांगत होते, ऐकलं नाही. आता माफी मागताय, कान धरून माफी मागताय. प्रत्येक ठिकाणी हे आहे. आणि समजा ज्या दिवशी पाऊस पडेल किंवा बसेस बंद असतील, काय असतील ना, ह्यांची भाडी दुपटीनं तिपटीने होतात. सगळेच नाही हं, सगळेच रिक्षा टॅक्सीवाले नाहीत, काही बोलतो, पण अशा काही लोकांमुळेच ना सगळ्यांचंच नाव खराब होतं. काहीच आहे तर काही रिक्षा फक्त काही जे आप- बोलतात ना, काही हातावच्या बोटावर जे मोजणे एवढे असतात ना तेवढेच, बाकी सगळे नाहीत. पण काही लोक हे फक्त ना फक्त लुटायला बसतात. विचार करा ना, वीस तीस रुपयासाठी अडीचशे रुपये.
जेव्हा त्या साहेबांनी शाळा घेतली ना की तेव्हा ते वटणीवर आले, आता कान पकडतायत. तुम्हाला कुठे असा अनुभव आला असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा.